नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कवर डिव्ह न्यूज डिस्कवर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील ठळक घडामुळे काळा तलाव येथे मराठी स्वाक्षरीचे बिग बोर्ड लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याणच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली काळा तलावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक मोठा बोर्ड लावून त्यावर आपली स्वाक्षरी मराठीत करून मराठी राज्यभाषा दिनाला शुभेच्छा दिल्या दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याणतर्फे मराठी स्वाक्षरी मोहीम राबवली जाते कल्याणातील मराठी नागरिक व इतर भाषांचे नागरिक विद्यार्थी वर्ग ज्येष्ठ नागरिक महिला वर्ग यांचीही या स्वाक्षरी मोहिमेला उपस्थिती होती आपण मराठी आहोत याचा अभिमान मराठी नागरिकांत दिसून येत होता पण आम्ही महाराष्ट्रात राहतो येथेच वाढलो कित्येक पिढ्या आमच्या महाराष्ट्रात गेल्या त्यामुळे आम्ही महाराष्ट्रीयन आहोत आमची पिढी मराठी शाळेतच शिकली आहे आम्ही मराठीच आहोत असे मराठी स्वाक्षरी करण्याचे विचार त्यांच्या मराठी स्वाक्षरी करताना नागरिकांनी व्यक्त केल्या मनसेचे कल्याण विभाग अध्यक्ष कपिल अशोक पवार यांनी या मराठीत स्वाक्षरी मोहीम राबवली यावेळी सोनल कपिल पवार समीर टाकळकर ऋषिकेश आमराळेंसह मनसे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वप्रथम सगळ्यांना सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आहे आणि महाराष्ट्र निर्माण सेनेकडून मराठी साक्षरी हे मोहीम दरवेळेस सगळीकडे राबवली जाते त्या मोहीमसाठी मराठी भाषा दिवसाच्या मराठीमध्ये सिग्नेचरसाठी आम्ही इथे मराठी सहीसाठी काळा तलाव मेन गेटला अभियान राबवलं आहे आणि प्रत्येक लोकांनी येणाऱ्या जॉगिंगमध्ये जाणाऱ्या सगळ्या लोकांनी ह्याच्यामध्ये प्रतिसाद दिला ब्युरो रिपोर्ट डिस्कव्हरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कवर तुम्हाला आमच्या संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद